नमस्कार, तुम्ही पाहतात लोकशक्ती न्यूज ट्वेंटी फोर आणि बातमी आहे शेवगाव पाथर्डी मतदारसंघाची. महाविकास आघाडी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे शेवगाव पाथर्डी मतदारसंघाचे उमेदवार ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांच्या प्रचारार्थ बोधेगाव येथे खासदार निलेश लंके यांच्या उपस्थितीत प्रचार सभा संपन्न झाली. ॲडव्होकेट प्रताप ढाकणे शंभर टक्के निवडून येऊन महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये शपथ घेतील असा विश्वास खासदार निलेश लंके यांनी जनतेसमोर व्यक्त केला. मी फक्त सर्वसामान्यांच्या अडीअडचणी सोडविण्यासाठी विधानसभेच्या मैदानात आहे. तुम्ही फक्त मला एकदा विधानभवनात पाठवा, मी तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, असे आवाहन ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांनी जनतेशी संवाद साधताना केला आहे.
राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीची जी रणधुमाळी चालू आहे त्या रणधुमाळीमध्ये सर्वात महत्त्वाचा ज्या मतदारसंघाकडे आपण पाहतो तो मतदारसंघ म्हणजे आमचा शेवगाव पाथर्डी. त्या मतदारसंघामध्ये प्रत्येक भागामध्ये प्रचार दौऱ्याच्या निमित्ताने या ठिकाणी मला येण्याचा योग आला आणि मला एक ह्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर पाहून मला एक विश्वास आणि खात्री की या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय प्रताप ढाकणे हे सर्वाधिक मताने निवडून हा या ठिकाणी विश्वास आणि खात्री मला या ठिकाणी वाटते.